नमस्कार, मी Arvind Athalye. एकापेक्षा एक अशा सुरस अशा कथा संतांच्या आपण ऐकतोय. गजानन महाराजांच्या चरित्रगाथेनुसार त्या निमित्ताने इतरही संतांचा आपल्याला परिचय होतोय. काल आपण अडकुजी महाराजांची गोष्ट ऐकली आणि संतांचा समागम झाल्याशिवाय तो त्यांचं महत्व कळत नाही. सर्वसाधारण माणूस जो संत असतो तो सामान्य वागत असतो, तो संत आहे हे समजत नाही. आता अडकुजी महाराजांची जी काही कथा आपण ऐकली, ह्याच्यामुळे हे कथा सांगता सांगता आपण कर्ममार्ग, भक्तिमार्ग, योगमार्ग, ज्ञानमार्ग सर्व मार्गांची चर्चा पण केली. अडकुजी महाराज जेव्हा आपण जन्माला आले त्यावेळी शंखचक्र गदापद्म ही चिन्ह त्यांच्या अंगावर होती आणि ते अत्यंत खोडकर होते. पण लहानपणी आई वारली आणि मोठा भाऊ जो पांडुजी होता त्यांनी त्यांचं संगोपन केलं अतिशय प्रेम भावांचं. अतिशय विरळा असं हे पूर्वीच्या काळात हे दिसत असे. आणि आई त्यांची काशीबाई, काशीबाईंच्या आईंचे जे गुरु होत्या त्या होत्या मायबाई. यांचं कीर्तन जेव्हा होत असे प्रवचन त्यावेळी हे खोडसाळपणा करत असे, अत्यंत खोडकर होते अडकुजी. ते एक जाऊन म्हणायचे त्यांना, हे टवळे, मला ब्रह्म दाखवशील का? ही माणसं असं पाहिल्यानंतर आपलं जे काही मत होईल त्या मुलाविषयी, पण तसं नसतं, आत वेगळं असतं. आणि मग जेव्हा ते मोठे झाले, 18 वर्षी त्यांचा विवाह झाला, लग्नाची वरात घरी आली आणि त्याच वेळी मायबाईंचं तिकडे प्रवचन होतं. हे गेले पुन्हा तिथे आणि म्हणाले मला ब्रह्म दाखव. आणि मग मायबाईंनी जे त्यांच्या डोळ्यात पाहून चमत्कार झाला, त्यांचं तेज जे काही होतं ते पाहिल्यानंतर प्रत्यक्ष ब्रह्म समोर प्रकट झाल्याचा त्यांना अनुभव आला आणि त्यांचं देहभान हरपलं. संत असे असतात, एका घटकेत हे काम ते करू शकतात, परंतु भूमी तशी पाहिजे हेही लक्षात ठेवा. तुमची भूमी चांगली पाहिजे. तर आज त्याच्या पुढे आपण ऐकणार आहोत. मी मिलिंदरावांना विनंती करतो की पुढचा कथाभाग त्यांनी सुरू करावा.
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग नमन करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. तर आपण पाहिलं की मायबाईंनी जेव्हा ज्योतिर्मय आणि तेजस्वी असं ते कोटी रवीहून ज्यांचं तेज आगळं आहे किंवा प्रखर तेज आहे असं ब्रह्म जेव्हा दाखवलं अडकुजींना, तर त्यावेळेला त्यांचं देहभान हरपलं हे आपण पाहिलं. मग आता ह्या देहभान हरपलेल्या अवस्थेमध्येच अंगावरच्या एकूण एक वस्त्रांचा त्यांनी तिथल्या तिथे त्याग केला. तर ते काय करतायत त्यांचं त्यांना कळत नव्हतं. विदेही अवस्था होती ती. आता विदेही जी अवस्था असते त्या अवस्थेमध्ये कसलंच बंधन तो पुरुष स्वीकारत नाही. मग तिथे कपड्यांचं बंधन तरी तो कसं स्वीकारेल? कारण चराचरामध्ये जे परब्रह्म व्यापून उरलेलं आहे त्या परब्रह्माशी एकदा का नाळ जुडली की तुम्ही अवतार कार्यात आहात, तुम्ही मनुष्य आहात, तुम्ही आणखीन कोणी आहात, तुम्ही स्त्री आहात का पुरुष आहात हे भानच राहत नाही. ते देहभान सुटणं, विदेही अवस्था येणं हे स्वाभाविक असतं. आणि मग त्यांनी काय असे वेडाचार करायचे म्हणून कपडे काढले नाही ते कोणाला घाबरवण्यासाठी, पण त्यांना ते वस्त्रांचंही ओझं झालं, कारण ते संपूर्ण तेजच त्यांच्या अवतीभोवती व्यापून उरायला सुरुवात झाली होती. मग दिशा ज्यांचं वस्त्र आहे असे जे दिगंबर आपण म्हणतो ते दत्तगुरु जसे दिक अंबर अशा पद्धतीने जे दिशांचं वस्त्र धारण करतात, तद्वतच ह्यांनी लौकिक अर्थाने अंगावर घातलेले कपडे, वास्तविक त्या दिवशी ते नवरदेव होते. मग नवरदेवाचा थाटमाट काही वेगळाच असणार आणि वरातीतनं नुकतेच ते प्रवचनाला आलेले होते. मग एवढे कोरे करकरीत कपडे आणि ते सगळा थाटमाट त्यांनी क्षणात फेकून दिला आणि ते नग्न झाले. त्या दिवशी संपूर्ण अंगावरचे कपडे काढून टाकले. आणि मग त्या नग्नावस्थेतच आडकूजी घरी आले. आता नवपरिणीत वधू होती, तिला हे सगळं काय चाललंय याचा काही थांग पत्ता लागेना. ती बिचारी घाबरून गेली, बावरून गेली की पती म्हणून ज्याच्या गळ्यात आज सकाळी माळ घातली तो अशा अवस्थेत घरी यावा. अरे आतापर्यंत त्याला चांगला अगदी राजबिंड्या वस्त्रामध्ये पाहिलेलं राजबिंड रूप त्याचं दिसत होतं आणि आता हे काय? तिला प्रश्न पडला. वास्तविक हे 18 वर्षाचे, ती असेल 9-10 वर्षाची. तर ती अतिशय गोंधळून आणि बावरून गेली. मुलगीच होती ना ती मग त्यावेळेला 10-11 वर्षाची असली तरी ती मुलगीच लहान, त्या काळची काही काही संज्ञान झालेली बाई नव्हती मोठी कोणी. मग तिला आडबर ती नवीन आलेली सून घरामध्ये, तिला कोण काय सांगणार, कारण बाकीच्यांनाच हे काही पत्ता लागेना की हे काय चाललंय म्हणून. मग आपलं तिचं कसं तरी समजूत काढून तिला कुठेतरी त्याने तिची व्यवस्था केली घरामध्येच. पण हे आडकुजी मात्र ह्या अशा अवस्थेमध्ये घरातच येऊन बसले आणि त्यांना तर कसलं भानच नव्हतं. आज लग्न झालंय, घरात पाहुणे मंडळी आहेत, नातेवाईक मंडळी आहेत, अजून दारातला मांडव सुद्धा उतरलेला नाही, कारण दुसऱ्या दिवशी अजून काही कुळाचार बाकी आहे. पण ह्यांना शुद्ध होती कुठे सगळी? त्यांच्या डोळ्यासमोर ते अखंड ज्योतिर्मय ज्योतिस्वरूप तेजस्वी असं परब्रह्म त्यांना दिसत होतं.
ब्रह्म दिसत होत. आणि म्हणजेच असं झालं की ही विदेही अवस्था म्हणजे जणू काही त्या तेजाचा अनुपम असा ब्रह्मरसच ज्यांनी प्यायला, अशा पद्धतीने त्यांचं ते वर्तन सुरू झालं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी रात्रीपुरते ते घरी थांबले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आपलं घरदार सोडलं आणि ते नग्नावस्थेत त्याच गावामध्ये हिंडायला लागले. ते काही कुठेतरी परागंदा झाले नाही, ते गावातच हिंडायला लागले. पण आपण गावामध्ये अशा अवस्थेमध्ये हिंडतोय ह्याची शुद्धच नव्हती, ती जाणीवच हरपलेली होती. ती सगळी जी भाती होती म्हणजे जाणीव होती ती पूर्णपणे त्या परब्रह्माशी, ते ब्रह्म जे काय मायबाईंनी त्यांना दाखवलं आणि ते तर काय त्यांच्या समोरून हटायला तयार नव्हतं, कारण हट्टच असा होता की मला ब्रह्म दाखव. मग ते ब्रह्म तरी तुमचे पूर्ण कसाला तुम्हाला उतरवल्याशिवाय तुमच्या नजरेसमोरून हालेलच कसं? ह्या पद्धतीने त्या ब्रह्माने सुद्धा यांची परीक्षा घ्यायला सुरुवात केली. मग विदेही अवस्था काय करतोय काय नाही याचं भानच नाही. म्हणजे दारुड्या माणसाने अगदी झिंगून झिंगून जो अगदी इतका प्यायलाय की त्याला जसं काही भान उरत नाही की आपण काय बोलतोय, काय करतोय, कसं वागतोय. मग कोणी गटारात लोळतं पडतं, कोणी उकिरड्यावर पडतं, कारण हे गटार आहे, हा उकिरडा आहे, हे इथं उरतच नाही ना काही. नशेचा अंमलच एवढा असतो. पण इथे कोणती नशा होती? ती जी नशा होती ती अत्युच्च अवस्थेमध्ये पोहोचलेल्या योगी पुरुषाला सुद्धा न मिळणारी नशा होती. ते परब्रह्म, ते ब्रह्म तेजस्वी स्वरूपामध्ये ब्रह्मरसाचं पान त्यांना करवून देत होती. त्या ब्रह्मरसाच्या पानामध्ये म्हणजे ते ब्रह्मरस पिण्यामुळे जी काही झिंग चढली होती, जी काही नशा चढली होती, त्याची तुलना करायची कशाशी? दारुड्याच्या अवस्थेची तुलना तर होऊच शकत नाही, कारण ते फारच हिणकस, फार म्हणजे काही त्याला काही अर्थ नाही असं ते हिणकस अवस्था आहे. आणि ही कुठली अवस्था आहे? ही अध्यात्माच्या अतिशय वरच्या पातळीवरची अवस्था आहे. बरं, ही अशी अवस्था प्राप्त झाली तर ते समजून उमजून घेणारी आजूबाजूची जनता हवी की नाही? त्यांना काही देहभान, त्यांचं वेगळ्या अर्थाने त्या देहभान सुटलेलं होतं सांसारिक माणसांचं. त्यांना संसार संसार याच्या पलीकडे काही नव्हतं. संसार, व्यवहार, भौतिक सुख आणि आपला प्रपंच आणि मी मी, माझं माझं, माझा अहंकार आणि माझे रिपू, माझे षड्रिपू, माझे विकार, माझ्या वासना, ह्याच्या पलीकडे त्यांना ते जग नव्हतं. ते त्याच्यामध्ये झिंगलेले होते. मग त्यांना ही अत्युच्च कोटीतली विदेही अवस्था समजणार तरी कशी?
आणि हे तर कालपर्यंत, अरे काल ह्या येड्याचं लग्न झालं नाही आडकुजीचं, आणि काल आपण लग्नाची पंगत सोडून आलो तिथे, आणि आज हे असं काय झालं? मग पुन्हा सवाल जवाब असे सुरू झाले, अहो ती जी मुलगी करून आणली तिचं काही पायगुण आहे का हा, का तिच्याद्वारे कुठलं भूत आलंय घरामध्ये? म्हणजे बघा कोणावरती बोट ठेवायला सुरुवात झाली. आणि हे तर असे फिरतात नाही होत, झपाटले काल कुठेतरी वरातीमध्ये दृष्ट लागली, झपाटले बहुतेक. मग हे असे अनेक तर्क वितर्क लोकांनी लावायला सुरुवात केली. पण दिसतंय डोळ्यांना तर हे फिरतायत स्वैर कुठेही गावामध्ये. आणि काय झालं होतं मग हे अनुपम ब्रह्म जेव्हा त्यांना दिसलं होतं तेव्हा एका क्षणामध्ये त्यांच्या नजरेतला भेदाभेद आडकुजींचा तो नाहीसा झाला होता. चराचरामध्ये अणुरेणूमध्ये त्यांना ते एकमेव स्वयमेव ब्रह्म भरून राहिल्याचं दिसत होतं. मग उष्ट खा, मग त्या दिवसापासून त्यांचे काय आबाळ सुरू झाली ना सगळी. घरदाराचं भान नाही, जेवणा खाण्याची शुद्ध नाही, पाणी प्यायची शुद्ध नाही, कुठेही कसंही ऊन आहे वरती का पायाखाली फुफाटा आहे का दगड धोंडे आहेत का आपण कुठे सांडपाण्यामध्ये जाऊन चालतोय, काहीही शुद्ध नव्हती. आणि मग झालं कसं की मग आता लोकांना तर आवच असतं ना काहीतरी आपण भूतदया दाखवली म्हणजे काहीतरी आम्ही केलं बाबा याच्यासाठी. मग उष्ट शिळं पाक अन्न मिळालं तर खायचं, लोक देत असत. शिळं उष्ट पाक द्यायला त्यांना सुद्धा काही वाटायचं नाही त्याच्यामध्ये. बरं तहान भागायची तर ओहोळाचं पाणी प्यायचं आणि कुठेही विश्रांती म्हणून कुठेही राहायचं, हे त्यांचं सुरुवात झाली. आणि मग लोकांच्या दृष्टीने साहजिकच आहे, तो एक तर झपाटलेला तरी आहे किंवा डोकं फिरलेला वेडा तरी आहे, अशा पद्धतीने लोक त्यांच्याशी वागू लागली. सगळ्यात आधी लोक काय करतात, बारीक सारीक त्रास द्यायला सुरुवात करतात. काही जण उपेक्षा करतात, काही जण म्हणतात अरे कशाला त्याला त्रास देताय, जाऊ दे ना, त्याच्यापासून तुम्हाला काही त्रास नाहीये ना, असंही म्हणणारी लोक असतात. उपेक्षा करणं, छळ करणं, मारणं, दगड मारणं. आता दगड का मारतात वेड्याच्या अंगावर ते माहिती नाही. वेडा वास्तविक तुम्हाला काही, हा असे जे ठार वेडे असतात की अंगावर धावून वगैरे येतात त्यांच्यासाठी दगड मारत असतील. आडकुजींनी काहीच केलं नाही, ते कोणाला कधीच त्रास दिला नाही त्यांनी. पण लोकांच्या डोक्यात काय होतं, अरे ह्यानी आपल्याला पूर्वी किती त्रास दिलाय, आपली केवढी टिंगलटवाळी केली, सगळ्यांची एक बाई सोडली नाही, एक पुरुष सोडला नाही, लहान मूल नाही, म्हातारं कोतारं नाही, कोणीच सोडलं नाही. एवढी टिंगलटवाळी यांनी आपली केली, खोड्या काढले, आपल्याला नको नको केलंय. आपण किती तक्रारी पांडुजींकडे केल्या, पण शेवटी पांडुजींनीही दुर्लक्ष करायला सुरुवात केली. भावाचीच बाजू घेणार ना भाऊ, इथपर्यंत चर्चा सुरू झाल्या. आणि मग तो कुठेतरी डोक्यामध्ये आकस होता की ह्यांनी आपल्याला त्रास दिलाय, आता ह्यांना त्रास द्या, कारण आता हा येड्यासारखा फिरतोय गावामध्ये. मग त्रास द्यायला सुरुवात झाली त्यांना. मग त्रास द्यायच्या पद्धती ज्याच्या त्याच्याप्रमाणे <clears throat> पद्धतीप्रमाणे अनेक पद्धती होत्या. मग टिंगल करायची, आनंदित छळ करायचा, शिव्या द्यायच्या त्यांना, दगड मारायचे. बरं ते आपल्या घरापाशी येताना दिसले की हाकलून द्यायचं त्यांना, वाटेल तसं बोलून. ह्यांना कशाची शुद्ध नव्हती. दगड लागला काय, अंगावरती शेण टाकलं काय, पाणी टाकलं काय, कोणी थुंकलं काय अंगावरती, त्यांना कशाचीच भान नव्हतं. आणि मग हे सगळं त्या पांडुजींना काही बघवेना की काय करावं बा, आपला कालपर्यंत चांगला असणारा भाऊ आता त्याचं काय असं झालं. आणि मायबाई तर निघून गेल्या होत्या. तर कोणाला विचारावं हा प्रश्न त्याला पडला, पण त्याच्याकडे या प्रश्नाची उकलच नव्हती काही. मग त्यांनी काय करावं बा, त्याच्या शोधात निघावं, कुठे आज आता इथे होता, मग तिथे होता, मग कुठे सापडेल तिथून त्याला चुचकारून गोड बोलून घरी आणावं. बरं चुचकारणं गोड बोलणं हे तरी त्यांच्या कानात शिरत होतं का आडकोजींच्या? नव्हतंच ना. मग पांडुजी त्यांना हाताला धरून आणत असत, त्यांना आंघोळ घालत असत आणि नंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग त्यांना वस्त्र नेसवली जात. पांडुजी त्यांना वस्त्र नेसवायचे आणि एखाद्या लहान मुलाला भरवावं तसं ते त्यांना अन्न भरवायचे. आणि मग हे असं कितीतरी वेळ चालायचं. बरं अन्नाचा एक घास घेतला आणि दुसरीकडेच बघत बसले, दुसऱ्या घासाच्या वेळेला तोंड फिरवलं, काहीच नाही ना, म्हणजे जाणीवच नाही. पोटात भूक लागली ही जाणीवच नाही, करणार काय? मग पांडुजींना अतिशय रडायला यायचं की काय ही अवस्था, काय माझ्या भावाची अवस्था झाली, जो कालपर्यंत इतका तेज तर्रार होता, आज का असं झालं, एका रात्रीत असं काय झालं की डोकं फिरलं आणि गावातली लोक म्हणतात झपाटलाय, खरंच झपाटलाय का? मग आपण त्याच्यासाठी कुठलं मांत्रिक तांत्रिक बघूया का, गंडे दोरे ताईत काय लिंबू वाळून टाकणं, उतारे वाळून टाकणं, असं काही करूया का? पण ते मुळातच ते स्वतःही सच्छील प्रवृत्तीचे होते, त्यामुळे त्यांची वृत्ती हे असे काही उपाय करण्याच्या दिशेने जाईना की कुठल्या मांत्रिकाला बोलवा, काहीतरी उतारे करा, दृष्ट काढा. दृष्ट काढेपर्यंत त्यांनी सीमित ठेवलं की घरातल्या कोणी ते पाहुण्या बाई आल्या असतील, जाणत्या असतील, शेजार पाजारच्या कोणी असतील, त्यांनी त्यांची दृष्ट काढली एवढं मात्र खरं. पण बाकीचे काही लिंबू मिरचीचे, गंड्या दोऱ्यांचे, अंगाऱ्या धुपाऱ्यांचे उपाय त्यांनी केले नाहीत, मांत्रिकाला बोलवलं नाही. म्हणजे हेही एक चांगली गोष्ट झाली. पण अर्थात त्या मांत्रिकाला काय त्याची विद्या चालली असती, कारण इथं ब्रह्ममुळी वेढून उरलंय अंतर्बाह्य, त्या ब्रह्मावरती ही विद्या चालणारच कशी? पण तसलं काही झालं नाही. मग पुढे काय झालं की ह्या अवस्थेमध्येच त्यांना अडकूजींना लख्ख अशी अंतःप्रेरणा झाली की आपण तपाचरण केलं पाहिजे, कठोर तपाशिवाय पर्याय नाही. आता हे विचारचक्र तर थांबलेलं होतं, पण जो चालविसी हाती धरोनिया, जो काय त्यांना ते ब्रह्म चालवत होतं की त्या ब्रह्माला चिकटलेली जी माया असते ती माया सुद्धा त्यांना चालवत होती की नाही, ती शक्ती स्वरूपिणी जगदंबा म्हणूया आपण. मग ते ब्रह्म म्हणजे शिवस्वरूप असेल आणि ही माया म्हणजे शिवाची शक्ती स्वरूपिणी जगदंबा असेल, तर ही दोन्ही ही जोडगोळी यांच्या बाबतीमध्ये आता कार्यारंभाला आकार द्यायला लागली. आणि मग त्या अंतःप्रेरणेने अडकूजींना असं वाटायला लागलं की म्हणजे कुठेतरी ते इच्छा झाली आतमध्ये की तप करायला जावं. मग त्यांनी तपासाठी ते त्यांनी गाव तर सोडलंच आणि गावाच्या आसपास कुठे किंवा काही अंतरावरती जे काही घोर अरण्य होतं त्या अरण्यामध्ये जाऊन त्यांनी तपाला सुरुवात केली. आणि मग त्या अरण्यामध्ये जे भयानक असं सगळं वास्तव होतं, म्हणजे जंगली श्वापद, मोठे मोठे अजगर होते, इतर श्वापद होती, वाघ होते, सगळंच होतं. मग ही सगळी मंडळी ह्या ब्रह्मरसानी तृप्त झालेल्या योग्याचे सेवक बनले ही मंडळी. आता हास्यास्पद वाटेल, प्राणी कधी सेवक बनतात? पण इथं त्या ब्रह्माचं कशाशी ओळख होती की त्या प्राण्यामध्ये सुद्धा जे अविनाशी तत्व वास करते त्या तत्वाशी तो धागा जोडल्यानंतर त्या प्राण्यामध्ये जे काही असेल, कोणाचा मेंदू इतका किंवा आणखीन केवढा त्या प्राण्यामध्ये, आपण म्हणू अजगराचा मेंदू किती असेल, पण ह्या सगळ्या अंतःप्रेरणा त्या प्राण्यांपर्यंत पण पोहोचल्या होत्या. मग ते त्यांनी त्यांचं दास्यत्व पत्करलं, सेवाभाव पत्करला. म्हणजे नेमकं ते प्राणी काय करत होते हे काही आपल्याला तपशील सांगता येत नाही. मग कदाचित त्यांच्या आजूबाजूला वाघ बसत असतील, मग कोणी त्यांना इतर माणसांनी किंवा चोर दरोडेखोरांनी त्या अरण्यातल्या बघितलं असेल किंवा कोणी वाटसरूंनी बघितलं असेल तर त्याला भीतीच वाटली असेल ना की बाबा याच्या बाजूला असं बसलंय, आपण पुढे कसं जावं. मग ही रक्षणाची सेवा वाघांनी वगैरे केली असावी, महाभयंकर अजगरांनी केलेली असावी, असं समजण्यात काही हरकत नाही.
आणि मग 18 वर्ष हे तप झाले. आणि 18 वर्षानंतर आडकोजी पुन्हा गावामध्ये आले. त्यांनी ते अरण्यातनं पुन्हा बाहेर आले आणि त्यावेळेला मात्र ते त्याच अवस्थेत होते, अंगावर वस्त्र नव्हतं, काही नव्हतं. पण आता 18 वर्षाच्या तपाचं अपरिमित तेज असं त्यांच्या शरीरामधनं फाकलं. मग ते तेजपुंज असं शरीर जेव्हा त्या गावामध्ये फिरायला लागलं, चालतं बोलतं परब्रह्म स्वतःच झाले ना, तर गावातली लोकांनी ते बदल बघितला की ह्याच्या आधी जसं होतं तसं नाही, हे वेगळं आहे, अवस्था तीच आहे. मग आता लोकांचा त्रास अचानक थांबला, कारण आता प्रत्येकाला कुतूहल निर्माण झालं की काहीतरी आहे तिथे आणि ते काय आहे तिथे ह्याची जाणून घ्यायची उत्सुकता लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि मग शेवटी असं असतं की सत्पुरुषांनाही माहिती असतं चमत्काराशिवाय नमस्कार नाही. मग एकदा गावामध्ये एक म्हैस मरून पडलेली होती. काय ती सर्पदंशाने मेलेली असावी, कारण अखंड म्हैस अशी जागच्या जागी खाली बसून मरून पडली होती. त्या म्हशीला आडकोजींनी जिवंत केली, तिच्यामध्ये प्राण फुंकले आणि हे अघटित कृत्य बघून सगळं गाव त्यांना शरण आलं. अक्षरशः पायावरती लोळण घेतलं झालं. चमत्काराशिवाय नमस्कार नसतो ही गोष्ट पुन्हा एकदा सिद्ध झाली. आडकोजींनी ती मेलेली म्हैस जिवंत केली. मग आता लोकांनी लगेचच बाजू पालटली, तख्ता पालटला. जनमानस असंच असतो. मग त्याला मॉब सायकोलॉजी म्हणा किंवा आणखीन काही म्हणा. आता त्यांनी काय केलं की ज्याला यथेच्छ त्रास दिला आपण, तर त्यालाच लोक आता समर्थ आडकोजी महाराज असं म्हणून संबोधायला लागले.